नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आहे प्रदीप घाडगे आणि आपलं स्वागत आहे आपल्या कृषी माहिती चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रात कापूस बाजारभाव आज ताजे दर कसे आहेत, कुठे भाव वाढले आणि कुठे घसरण झाली आहेत आणि कोणत्या बाजारात सर्वाधिक भाव मिळेल हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण पहिल्यांदा बाजार सर्वसाधारण दर आणि क्विंटल मागे आवक आपण बघणार आहोत. पहिल्यांदा बघितले बाजार समिती पहिले आहे अमरावती सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सावनेरमध्ये बघितले सहा हजार सातशे छप्पन रुपये, किन्नौटमध्ये बघितले सहा हजार दोनशे पन्नास रुपये, भद्रावतीमध्ये बघितले सहा हजार पाचशे रुपये, अकोला लोकलमध्ये बघितले सात हजार सातशे सदोतीस रुपये, अकोलामध्ये बघितले सहा हजार नऊशे रुपये, मानवतमध्ये बघितले सहा हजार एकशे पन्नास रुपये, कोर कोर्नरमध्ये बघितले सहा हजार सहाशे रुपये, सिंधी सेलोमध्ये बघितले सात हजार एकशे पन्नास रुपये, पुलगावमध्ये बघितले सहा हजार नऊशे रुपये. सर्वाधिक भाव अकोला सात हजार सातशे सदोतीस रुपये आहे आणि कमीत कमी किनवट सहा हजार एकशे पंचवीस रुपये आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. आता वळूयात पुन्हा एकदा की सर्वसाधारण आणि क्विंटलमध्ये आपण बघणार आहोत. त्यामध्ये बघितले हदगाव आठ हजार साठ रुपये, अकोलामध्ये बघितले सात हजार सातशे सदोतीस रुपये, वणी बघितलं ब बघितले सात हजार आठशे अठरा रुपये, मनवतमध्ये बघितलं आहे सात हजार आठशे रुपये, ववरामध्ये बघितलं आहे सहा हजार आठशे रुपये, खामगावमध्ये बघितलं आहे सात हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये, हिंगणघाटमध्ये बघितलं आहे सहा हजार सातशे रुपये, वणी शेगावमध्ये बघितलं आहे सहा हजार नऊशे रुपये, किल्ले दारूमध्ये सात हजार नऊशे एकोणचाळीसमध्ये बघितलं आहे, बार्शी टाकळीमध्ये बघितलं आहे आठ हजार साठ रुपये, पुलगावमध्ये बघितलं आहे सहा हजार पाचशे रुपये. आता सर्वसाधारण हदगाव आणि बार्शी टाकळी यामध्ये आठ हजार साठ रुपये महत्त्वाचे जे अनेक बाजारभाव आहेत त्यामध्ये सात हजार आठशे रुपये आणि आठ हजार साठ रुपये यापर्यंत मजबूत भाव आपल्याला दिसलेले आहेत. आता बाजारभावामध्ये ट्रेंड विश्लेषण थोडंसं जाणून घेऊयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये बघितलं गेले दोन दिवस अनेक बाजारामध्ये सहा हजार सातशे रुपये, आठ हजार रुपये असा आपल्याला भाव मिळालेला आहे.
आणि लांब, मध्यम, स्टेबल आणि कापसाला चांगली मागणी आपल्याला दिसून येत आहे. काही ठिकाणी आवक वाढली आहे आणि काही ठिकाणी स्थिर राहिली आहे, कुठेतरी घसरण दिसली आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा होता एक आजचा ताजा कापूस बाजारभाव रिपोर्ट. तुमच्या जिल्ह्यात भाव आम्हाला कमेंट करून जरी जरूर कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेती माहिती सर्वात आधी माहिती आपल्याला मिळत असते. धन्यवाद. जय जवान, जय किसान.